इस्रायलमध्ये शेती करण्यासाठी ज्या प्रकारच्या ठिबकचा वापर केला जातो तेच प्रकारचे ठिबक भारतामध्ये आलेले आहे. बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये नक्की हे ठिबक सिंचन काय आहे आणि याचा काय फायदा होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
ही पद्धत म्हणजे इस्रायलचं टेक्नॉलॉजी आहे, एनड्रिप म्हणतात ह्याला. तर याची ग्रॅव्हिटी इरिगेशन सिस्टम आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जर शेततळ असेल किंवा एखादा पाण्याचा सोर्स असेल, विहीर असेल, कॅनल असेल, नदी असेल, हे 2 फूट उंच जर असेल तर तिथून खाली आपण पाणी ग्रॅव्हिटीने घेऊ शकतो. फक्त 2 फूट उंचीचं पाणी भरलं पाहिजे आणि तेवढं पाणी भरल्यानंतर सर्व सबमेन आणि लॅटरल हा एकसारखा डिस्चार्ज देतात. याला प्रेशरची गरज नाही आणि फिल्टरची गरज नाही. एका वेळी 10 एकर भिजू शकेल एवढं मोठं सिस्टम चालते किंवा कमीत कमी 7 एकर तर नक्की एका वॉलवर चालणार आहे. एका लॅटरल जे आहे तर उतार त्याला सलग असा मिळाला तर 700 फुटापर्यंत एकच लॅटरल चालते. आपल्या नॉर्मल ड्रिपच्या ज्या लॅटरल आहेत ते 200-250 फुटापेक्षा जास्त चालत नाहीत आणि त्यालाही प्रेशर खूप लागतं. त्याचा डिस्चार्ज पाईपजवळ जास्त असतो आणि टोकाला गेला तर कमी असतो. इथं तसं नाही, इथं त्याचा डिस्चार्ज पहिल्यांदा बी तेवढा आणि शेवट बी तेवढाच. 2 लिटर प्रति तास हा ह्याचा डिस्चार्ज एका ड्रिपरला येतोच. मग कुठलंही पीक असू द्या, कितीही अंतरावर लॅटरल असू द्या, प्रेशरचा काही प्रॉब्लेम येत नाही. फिल्ट्रेशनचे जे सिस्टम आहे ती 15 दिवसात एकदा त्याच्यामध्ये फक्त एक साधी जाळी आहे, म्हणजे आपल्या सिंटेक्सच्या टाकीसारख्या टाकीमध्ये ही जाळी टाकून आपण त्याला गाळ आला किंवा शेवाळ आलं तर ते साफ करू शकतो. मग हे सिस्टमला डायरेक्ट नदीवरून आपण जोडू शकतो किंवा तुमचा कुठलाही सोर्स, गाळाचा जरी सोर्स असला तरी त्याच्यामध्ये चालते. ही एवढी सिम्पल टेक्नॉलॉजी आहे. याला शेतकऱ्यांना लाईटची गरज नाही आणि कधी कुठल्याही वेळी ही मोटर चालू शकते. म्हणजे ह्याला एकदा वॉल चालू केला की सिस्टम चालू झाली. हे आपल्या नॉर्मल ठिबक सिंचन संचाच्या इतकाच खर्च आहे आणि लाईफ ह्याचं 5 वर्ष आहे. एकदा लावल्यापासून ह्या लॅटरल 5 वर्ष चालतात आणि आपण नेहमीप्रमाणे लॅटरल गुंडाळून ठेवून पुन्हा लावू शकतो. याला वेगळा काही खर्च असा नाही आहे. उलट नेहमीच्या पद्धतीमध्ये खूप मेंटेनन्स आहे. त्याच्या लॅटरल साफ करणे, ॲसिड वॉश करणे ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये बिलकुल कमी होतात.
नक्कीच ही जी ठिबक सिंचनची पद्धत आहे ती आपल्याला कृषी प्रदर्शनामध्ये 16 ते 20 जानेवारी दरम्यान शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे.